जपानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये अशा वाघिनीचा त्यो छावा आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत अशा वागिनीचा त्योच छावा कसा ठेचावा डोक्यात भेटीचा धान सांगावा प्रताप प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान हे प्रताप पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या चक्रमतीची शिवाजी राजा चक्रमतीची शिवाजी राजा चक्रमतीची आणि त्याशी नाही जाणीव शेक्तीची त्याशी नाही जाणीव शेक्तीची अन करील काही कल्पना युक्तीची हजी जी जी, जी, जी। काय कर कल... राज जीवा महाल आल्यात राजवा काय म्हणतोय खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होतं महाराज आजच्या भेटीचं काय करायचं पंतांकडून कर निरोप धाडा म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार श्यामी आण्याला नक्षीदार श्यामी आण्याला अनाशा श्यामी आण्यात खान डौल तडुलेत आला खान डौल तडुलेत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्याबरोबर बरोबर चला जीवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला <laughs> राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ कन्हा कमारी तो हसरी कन्हा कमारी तो रोको न नजारा गहरी जिरा खाना ना राजा ना आलिंगन दिले अन दगा क्या ला खाना धाबी मान मानिया ला खाना धाबी मान मानिया ला कटरी सवार त्यान क्या खानाचा वार फुका गेला खान यडबडला इतक्यात महाराज झालं पोटा मंदी पिचवा ठेके लाला पोटा मंदी पिचवा ठक्के लाला वाघे न खात महाराज केला वाघे